शरद पवार यांना राजकीय हवामान कळतंय हे खरं, आता या बदलणाऱ्या हवेची नोंद घ्यायची वेळ असल्याचं शरद पवार यांनी वक्तव्य केलंय. नांदेडमध्ये आयोजित पद्मश्री श्यामराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात सर्व पक्षाचे नेते व्यासपीठावर सजर होते.
की मुख्य प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की शरद पवारांना राजकारणाची हवा कळते. भास्कररावांनी सांगितलेली ही गोष्ट मात्र खरी, राजकारणाची हवा मला कळते आणि त्या हवेची नोंद भास्करराव घ्यायची वेळ आलेली आहे. हवा बदलते याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्या हवेनं सबंध देशाचं चित्र सुद्धा बदलू शकतं. ही काही वावटळ नाही आहे, ही हवा बदलते.
राष्ट्रवादी काँग्रेसची राज्यात परिवर्तन यात्रा सुरू आहे. या यात्रेवर पंकजा मुंडेंनी जोरदार टीका केली आहे. आम्ही परळीत येणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसह त्यांच्या पक्षाचा समारोप केल्याशिवाय राहणार नाही, अशी घोषणाच ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केली आहे.
हल्ला बोल काय हल्ला बोल, अरे हे गल्ले खाणारे लोक काय हल्ला बोल करणार? आता नवीनच एक यात्रा सुरू केली, रोज यात्रेचे नाव बदलतात, कसली तरी त्याचा समारोप परळीमध्ये ठेवलाय. परळीमध्ये, परळी म्हणजे राज्याची राजधानी आहे. परळीमध्ये कुठली सभा घेणं किती मोठं एका पक्षासाठी. परळीमध्ये समारोप बरोबर आहे. जे जे या परळीमध्ये या सभेला येणार आहेत त्यांचा समारोपाचीच ती सभा असणार आहे, हे जाहीर आज मी तुम्हाला सांगतो. अरे एखाद्याला डोकं असतं तर त्यांनी तिथून सुरुवात केली असती, सुरुवात राज्याच्या सभेची.
शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपला इशारा दिलाय. शिवसेना आणि भाजप यांच्यात अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री असा निर्णय झालाय. जर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेला देणार नसाल तर युती तोडू असा दमच रामदास कदम यांनी भाजपला भरलाय. भाजपनं पाडापाडीचं राजकारण करू नये असा इशाराही रामदास कदम यांनी दिलाय.
चंद्रकांतदादा पाटील यांनी अर्धवट माहितीचे अधिकारी स्टेटमेंट दिली आहे. अडीच अडीच वर्ष दोघांनाही सत्तेमध्ये समान वाटप असा निर्णय माननीय अमित शहा माजी मुख्यमंत्री यांच्या समेत झालेला आहे. कारण ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री घोषणा झाल्यानंतर एकमेकाचे आमदार पाडण्याचे धंदे होता कामा नये, दोन्ही पक्षाचं नुकसान होता कामा नये आणि म्हणूनच हा निर्णय झालेला आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. चंद्रकांत दादांना मान्य नसेल तर त्यांनी ती युती तोडावी, आम्हाला काय अडचण नाही.
आमदार नितेश राणे यांनी युतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून पहिली ठिणगी पडल्याचं सांगत भाजप शिवसेना युतीवर टीका केली आहे. याला म्हणतात सत्तेसाठी नंगा नाच असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.
भाजप आणि शिवसेना यांच्यातील मनोमिलनावर मनसेनं पोस्टरच्या माध्यमातून निशाणा साधलाय. सत्ता करण्यासाठी वाघाशी सिंहाला मिठी अशा आशयाखाली हे पोस्टर्स छापण्यात आले असून शिवसेना भवन आणि मातोश्री परिसरात रात्रीच्या सुमारास मनसैनिकांनी पोस्टर्स लावलेत. मनसेचे वाहतूक सेना सरचिटणीस नितीन नांदगावकर यांना दोन वर्ष तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. पासपोर्ट घोटाळा, ड्रग्ज विकणारी टोळी, रिक्षाचालकांची मुजोरगिरी अशी अनेक प्रकरणात नांदगावकर यांनी उघड केली होती. आता नांदगावकरांवर दोन वर्ष तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. भारत भेटीवर आलेले सौदीचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भारत आणि सौदी अरेबियामध्ये पाच महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यावेळी सौदीच्या राजपुत्रांनी दहशतवाद्यांविरोधात लढण्यासाठी भारताला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना रसद पोहोचवणाऱ्या आणि I I S I संपर्कात असलेल्या आणखी अठरा हुरियत नेत्यांची सुरक्षा हटवण्यात आली आहे. फुटीरतावादी नेत्यांसह एकशे पंचावन्न राजकीय नेत्यांची सुरक्षा जम्मू काश्मीर सरकारनं काल रात्री काढण्याचा निर्णय घेतलाय. भारताने पाकिस्तानला पठाणकोट दहशतवादी हल्ला तसंच मुंबई दहशतवादी हल्ल्याचे पुरावे दिले असतानाही त्या देशाने काहीही कारवाई केली नाही हे खरं आहे. मात्र असं असलं तरी इम्रान खान हे नवे पंतप्रधान असल्याने त्यांना संधी देणं गरजेचं आहे असं मत जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केलंय. पुलवामा हल्ल्याचा तपास करणाऱ्या तपास यंत्रणांच्या हाती महत्त्वपूर्ण माहिती लागली आहे. हल्ल्यात वापरली गेलेली स्फोटकं पाकिस्तानमधूनच आल्याचं समोर आलंय. तसंच जैश ए मोहम्मद अतिरेकी संघटनेनं I S आयच्या मदतीनं भारतात दहशतवादी घुसवल्याचं देखील उघड झालंय. मुख्य म्हणजे स्फोटकं नेपाळमार्गे भारतात आणल्याचा धक्कादायक खुलासाही करण्यात आलाय.